तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला समजलीच असेल व्हिडिओ कुठली होणार आहे. तर मित्रांनो, चाललो आज ठाण्याला, चाललो आहे मोबाईल घ्यावाला. बहिणीला गिफ्ट द्यायचं आहे, भाऊबीजला गिफ्ट द्यायचं आहे. तर चाललो आहे ठाण्याला. तिला पण काय आयडिया नाही कुठला मोबाईल द्यायचा आहे, ते तुम्हाला पण कळेल नंतर. आता मित्र आहे अर्णब आहे, तुम्हाला माहितीच असेल, इन्स्टा फेमस. त्याला बोलवलं आहे, म्हणजे पनवेलला आलो आहे, त्याला पनवेलला बोलवलं आहे. पनवेलला ये बरा, मग पनवेलशी आपण ठाण्याला जाऊ. बाकी तुम्हाला दाखवते रस्त्यातला ना, बाकी डायरेक्ट शॉपवरच भेटू. चला चल जाऊ ना, फॉलो करा, I D सांग रे.
चला जाऊ दादा. It's Arnya six five two five
famous आहे हो, फेमस आहे. चला आता डायरेक्ट तुम्हाला तिथंच दाखवतो. ते बघू शकता, वडाला लेकला थांबलोय आम्ही. याला इथं बोलवलंय आपला अर्ण्या भाई. कसला मोबाईल घ्यायचा? रेडमीचा?
sixteen pro max.
नाही रे, तवरा तवरा बजेट नाही आपला.
फुल पैसा आहे, फुल पैसा आणलाय बघा.
हा नाही मित्रांनो, तवरा बजेट नाही आपला. तर चला आता पटापट निघता आम्ही. एकटाच जाईल ना पोचायला आपल्याला?
एकटाच जाईल.
हा एकटाच जाईल पोचायला. चला आता डायरेक्ट निघता आम्ही. चला तर मित्रांनो, आता चराला तर बघू शकता, चराला काही शिडी नाही आम्हाला, तर याच्यावरून चढतो आम्ही. यो ठेवायचा
चोरी करून
चोरी नाही रे, आपला आहे.
कॉलेजमधनं पळालो आम्ही आता.
बघा पनवेलच्या रोडला थांबलोय आम्ही. तर मी कसं चढू? घे मोबाईल. बघा मास बीस बांधून दूर उडते ना रस्त्यात त्याच्यामुळं.
मास बीस बांधून कसं चढतंय बघा. तर आम्ही आता थांबलेलो कलंबोली सिग्नलचा, सिग्नल सुटला आता. तर आता चाललोय आम्ही पुढं. ट्रॉफिक बघा किती आहे. दिवाळी आहे म्हणून ट्रॉफिक लागले.
तर आता मित्रांनो ठाण्यामध्ये पोहोचलोय आम्ही. आता आम्हाला झोप लागली तर पाणी घेतो मस्तपैकी.
कसा पाणी पिते बघा.
इथंच आहे बाजूला शॉप. जाऊ आता आपण पाच मिनिटां आधी पाणी पितोय. भाई इसमें पाणी नहीं कुछ और है. <laughs> चल जाऊचा का?
किती झालाय,
हे बघा इतके लांब गाडी घेऊन आलोय मी. आणि रोडला ट्रॅफिक होती ना हवेला, लय बेकार ट्रॅफिक. एक सव्वा तास गेला पोचता वेळे, नाही तर पाऊन तासानच आलो असतो. काय रे ट्रॅफिक
वाट लागले.
मग, कारण उद्या भाऊबीज आहे ना, त्याच्यामुळे आज ट्रॅफिक आहे. ट्रेनला आलो असतो पण ट्रेनला विषय काय झाला असता, ट्रेनला तर जामच गर्दी, म्हणून गाडीच घेऊन आलोय. इथं गाडी पार्किंगला लावली बघा.
सिया सिया पार्किंगला बघा, जसा काय बापासच आहे सगळा आपले. अ पार्किंगला इथं लावली गाडी. हे बघा ना, साईडला शॉप आहे, जाऊ चला आपण आता. हे बघा, चला आता आतमध्ये जाऊ आपण.
कम हो गया था कवर प्राइस का जितना आपको इनको करके दे दूंगा, अच्छा वाला यही साइज के प्राइस में
तर आता शॉपमध्ये पोचलोय, बघू शकता आयफोन.
एस ई टू आएगा
मी काय होता ना,
कुठला घ्यायचा बोल, का साधा घ्यायचा?
बहुत
जीवन नको रे.
बेसिक डिफरेंस महंगी वॉचेस में ऑलवेज ऑन डिस्प्ले आता है, ई सी जी आता है, हार्ट रेट मॉनिटर आता है, वो सब आपको इसमें आएगा, बेसिक वाले में नहीं आएगा.
हा बघा सोळा प्लस आहे,
ये अच्छा वाला है. एस नाइन है, इसके ऊपर एस टेन भी आएगा नया. हाँ,
निस्ता सोळा आहे.
साइज वगैरह सब सेम है.
आ गया ना सोलह प्रो मॅक्स.
कुठला तो नको रे.
फोर्टी वन एम एम और छोटा और बड़ा, छोटा ही चाहिए ना.
हे बघा वॉच पण आहे बघा.
पाच नको आपल्याला, हा पाहिजे. हा घे.
नहीं है
हे बघा आता दुकानात आलोय, कार्ड आहे दुकानाचा. हे बघा
तो इतना घेतलेलं.
कुठला हा
हमें इसमें कलर आते पांच दे दूं colour.
White
Twenty four ultra ninety nine नौ सौ है सर, नाइन्टी नाइन नौ सौ. क्या नाम आपका?
Karan Patil.
Fifteen pro
हाँ
एक सौ अट्ठाईस वाइट,
हाँ वाइट,
पेमेंट कैश है ना?
हाँ कैश. किधर है वो बॉक्स? व्हाइट वाला व्हाइट. तर हे बघा मित्रांनो, पंधरा प्रो घेत आहे. हे बघा याचा बॉक्स आहे, अमेरिकेचा पीस. हे बघा थोडा डॅमेज आहे बॉक्स, चालून जाईल आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही. आतमध्ये मोबाईल फुल आहे कंडिशनमध्ये. हे बघा सीलपॅक आहे डायरेक्ट. हे बघा, हे बघा ब्लॅक कलर आहे आणि ब्लू पण आहे कलर. बघा आपण व्हाईट घेऊ कलर. हे बघा
थैले निकले देंगे, देखेंगे प्राइस कम ही होगा तब तक तो. जी
असो ना मग तो आलोच घेतो ना एस ट्वेंटी फोर एफ.
तर गाईज नवीन खरेदी आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स.
आपण व्हाईट कलर घेतलेला आहे, नंतर दाखवते तो. काय ओपन नाही करणार, डायरेक्ट आपण गिफ्ट दिला ना डायरेक्ट ओपन. हे बघा, बघायला दिला यो पीस. चला आता पटापट आपण पेमेंट करू, डायरेक्ट निघू, कारण जावाला पण एक तास लागेल. पटापट प्रोसेस करू, नंतर जाऊ तर डायरेक्ट. का प्लॅन आहे कुठं? हा? तर आता पेमेंट करू आपण पटापट. नाही घ्यायला.
फिफ्टीन प्रो एकशे अठ्ठावीस G B ninety three thousand discount करून. Thank you.
पहिले पण आपण तीन मोबाईल घेतलेले इथून, तेरा प्रो मॅक्स, एक फोर्टीन आणि तुझा एक घेतलेला बारा प्रो मॅक्स, आणि आता अजून एक घेतोय पंधरा प्रो. तर आरण्या भाईला नुसतं फोन येताना बघू शकता. हे बघा पोरींचे फोन येताना नुसतं. हे बघा नंबर नंबर दाखव. एक तास झाला नुसतं फोन येताना. हे बघा बोलते बघा बोलते बघा.
Happy Diwali भाई, happy new year, thank you for shopping.
आपला असा सेम पीस होता तेरा प्रो मॅक्स. हे बघा आपली पॅकिंग चालू आहे. हे बघा झाली बघा. हे बघा आपला गिफ्ट पॅक झालेला आहे मस्तपैकी. हे बघा एक नंबर. तर आपला सगळा टोटल झालेला आहे बघा. हा मोबाईल मस्त पॅक केला बघा. गिफ्ट ॲडप्टर आहे बघा हा. हे बघा एकोणीसशेला घेतला. हे बघा आणि ग्लास दिली नाही बघा फ्री. आपल्याला कवर पण दिलाय. हे बघा हे फोर्टीनचा कवर आहे. चला आता पटापट जाऊ आपण. का डिलीट केला? परत खोल ना, बनव ब्लॉग. परत ओपन करायचा दुसरा. काय नाव काय होतं? असं आहे का? कुठलं तुम्ही? कुठलं? कल्याणचं का? चालेल चालेल. तर आडण्या बहिणी पण घेतलाय बघा जागेवर. कुठला? सोळा प्रो मॅक्स. हे बघा सोळा प्रो मॅक्स घेतलाय जागेवर. शेठ लोक आहेत भाई.
युट्यूबचा पैसा, इंस्टाचा पैसा असा उडवतो आम्ही.
युट्यूबचा पैसा आणि इन्स्टाचा पैसा. फोन करतो. तर आता मित्रांनो चला आता निघतोय, टाइम पण झाला, एक सव्वा तास लागेल पोचायला, कारण ट्रॅफिक पण असतं. डायरेक्ट आता कुठे भेटू माहीत आहे? डायरेक्ट आता भाऊबीजला भेटू डायरेक्ट उद्याच. चला आता इथंच ब्लॉग एंड करते मी. एंड म्हणजे आता दुसरा आता उद्याचा करू डायरेक्ट भाऊबीजाचा. चला उद्या भेटू डायरेक्ट आता.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता पटापट आपण भाऊबीज करून घेऊ. तीन ठिकाणी जायचं आहे आपल्याला आणि गिफ्टचा पण आहे ना, तो याला माहीत आहे, याला सांगितलं मी रात्री, बाकी कोणाला काय माहीत नाही, यालाच माहीत आहे. चला आता तीन ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आधी घरातच भाऊबीज करू आपण, नंतर तीन ठिकाणी जाऊ आपण. चला रे, द्यावाचा ना गिफ्ट?
हा हा देव.
चांगलाच नाही ना?
नाही नाही.
हां, शही बिन बेकार घालून. चला आता पटापट जाऊ आपण. तर मित्रांनो थोडा आवाज चेंज झाला आहे, समजून घ्या. काल अचानक सर्दी झाली आणि डायरेक्ट आवाजच चेंज झाला आहे. आता जावं लागेल डॉक्टरचे. चला जाऊ, चला आता आतमध्ये आपण. हे बघा मस्त रांगोळी काढलेली, पुसली बघा मामाशे पोराने, मस्त कंदील काढलेला. हे बघा <laughs> मामा आलता भाऊबीज करायला. हे बघा बारका आहे ना बाबू, त्याने पुसली. <laughs> तरी पण मस्त वाटते, राहू द्या, जमून जाईल. चला आतमध्ये आपण काय चाललंय यांचा बघू. ए काय चाललाय? हा,
बस.
तर मित्रांनो वाजलं बघा किती, इतके लेट भाऊबीज का? तर याचा रिझन असा आहे मित्रांनो, आज आम्हाला काय कामाला सुट्टी नव्हती, जॉबवर गेलो मी किती तीन साडेतीनला आलो, नंतर डायरेक्ट जाम झोप आली, तर दोन तास झोपलो मी. नंतर आता डायरेक्ट भाऊबीज करीन बरं, संध्याकाळचे झोप महत्वाची. हे बघा यांची तयारी चालली. हे बारका आहे. आयडीचं नाव सांग तुझ्या इन्स्टाचे.
आगरी बॉय वृत्ती फॉलो करा.
तुझा?
पुन्हा अठरा पुन्हा अठरा.
हा, कुनू अठरा. अजून काही डॅश बीश असेल ना का नाही? हा, ही मम्मी. शेतांची कामं झाली का नाही मम्मी?
आहेत रे बाबा, शेतांची कामं काही आटपतील.
चला आता पटापट आपण भाऊबीज करून घेऊ. तर आता भाऊबीज करू आपण पटापट, आपल्याला दुसऱ्या इथं पण जायचं आहे. कधी देऊ मग? कधी देऊ. वीस बस नाही, वीस बस नाही का?
हजार हजार. हो बघा ते.
काय पाहिजे वीस का हजार आधीच सांग.
अजून
आवर.
बाबा लुटवला लुटवला.
अजून दे.
दे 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 दे. बस नाही हजार. हा बघा, हा गिफ्ट आहे आपला. काय ह्याच्यान बघा, काय वाटतंय?
तुम्हाला काय वाटते कमेंट मध्ये सांगा.
घे चल, खोल.
होय.
इथे इथे
कधी बस कधी बस.
यो जरा वेगळा नाही बॉक्स वाटत तुम्हाला?
हम्म.
खोल. काय या?
Thank you.
हे बघा, मस्त दिला कॅडबरीचा, भारी वाटते बघा. तिला तोच पाहिजे होता, पहिले पण आणलेला मी तिला. ठीक आहे, पाया बिया पर हो.
हम्म.
पैसे टाक,
पैसे टाकच नाही.
पैसे नाही टाकले.
पैसे टाक चल.
पैसे टाक हजार रुपये.
किती पाहिजे बोल.
हजार शंभर टाक. हजार रुपये टाकायचं. चौरसा नको म्हणा, हजार पाहिजे.
बस झालं गे, किती दोनशे टाकलं.
बारका ऊस आहे का मोल लागल तो देईन हजार.
मग काय मग. तर चला आता मित्रांनो, आपण गिफ्ट देऊ आता. हे बघा, काल तुम्ही बघितलाच असाल. चला मित्रांनो, ते आहेत हॉलमध्ये आता. आता जास्त जोरात पण नाही बोला मी, आता गिफ्ट देऊ आपण. हा बघा गिफ्ट. चलो. हे या बघ काय, ऐ या बघ काय
काय आहे?
मम्मी, या बघ काय कॅडबरी आहे,
मनात आता दिली नाही कॅडबरी त्याला तुम्ही.
कॅडबरी आहे घे, वेगळी आहे घे. करू
दोन दोन पिसांची का ठेव.
नक्की मला आणलंय ना?
हा तुलाच आहे बघ फोर.
खोलू का नको?
हजारवाली कॅडबरी आहे नवीन आलेली.
अरे तिला ठेव संचिताला.
घे मध्ये.
अरे नाही, तू तुझ्यासाठी आहे तो घे.
नाही पण तिला दिली नाही आता ती संचिताला ठेव.
नाही, संचू संचूसाठी आहे, वेगळा घे,
मग राहू दे
वेगळा आहे
वेगळा आहे,
मग.
मस्त.
वेगळा आहे.
वेगळा आहे.
काय आहे यान?
कॅडबरी आहे.
एक दिलीस ना बस झाला.
भारी आहे मस्त. काजू पिस्ता बरोबर.
कौशी बॉक्स फोडते मित्रांनो, दीड तास झाला.
कैची आणली ना, बोलला आता बॉक्स.
ही घे कैची घे चल.
ये कैची दे.
काय काय बघ,
नक्की मला आणलंय ना?
काय पण
अरे कचरे तुला पण आणलाय.
फोर मग कॅडबरी असेल बघ त्यान.
वर मग
मला वाटतच नाही मला आणलंय म्हणून.
हवसली नुसती.
काय
गाईस
काय बघ.
या काय
हा हा
ये लाजली गडी.
हा हवसली.
बोलते का नाही?
ये
ई
आवरा बरे मोबाईल.
मोबाईल नाही तो, पॉवर बँक आहे.
मग
ये ये ये
अरे पण तिचा आहे ना मोबाईल एक.
कसा वाटतंय?
मस्त,
आवडला का नाही गिफ्ट? बघू दाखव.
एक नंबर आहे. मला वाटतच नाही माझा आहे म्हणून.
चालू कर, पॉवर बटन दाब.
हा दाखव, ऍपल दाखव.
तो नाही.
हा
कधीचा आहे तो मोबाईल?
यो अकरा हजार.
अकरा हजारचा नसेल.
मग ती कितीच आहे रे बाबू? अकरा हजारचा नाही?
अकरा हजार नऊ हजारला इथला डिस्काउंट मध्ये.
बघा बघा, फोकस फोकस हो जा बाय, फोकस
नमस्ते नाही लिहिला.
येईल थांब. सब आहे कंट्री बाय, लँग्वेज सब आहे.
नाही
कसा वाटला मग?
मस्त वाटला, एक नंबर गिफ्ट आहे गाईज.
हा बघा
ऍपल.
पंधरा प्रो बघा कसला वाटतंय, एक नंबर. सिलपॅक होता एक सिलपॅक. हा कड्डा.
Thank you दादा दिल्याबद्दल. मला कौशीच काहीच फोन पाहिजे होता, तर मला दादाने आणून दिलाय. Thank you.
आज मी खूप खुश आहे.
पैसे कसे आला चौरा?
अ?
पैसे आणलंच कशावर मोबाईल आणायला?
पैसे आणलं तुम्हाला काय करायचं आहे?
हा,
दिला ना.
मोबाईल मोबाईल काम ना.
चोरी अरे पण आहे ना एक मोबाईल, एक आता घेतलाय बस.
अरे पण ती तिला व्हिडिओ बनवायला पाहिजे होता ना. तर हे बघा आमच्या घरातला अधिष्ठान, हे बघा.
अरे चौरा नको.
तर आता छोट्या बहिणीला गिफ्ट आणलाय, हे बघा, देऊ आपण आता. नमस्कार,
ब्लॉग चालू आहे काय?
ब्लॉग चालू आहे रे. तर आपल्या ठिकाण आणलाय बघू शकता, गुलाबजाम बघू. अरे पण गोर आहे ती.
असू दे गे.
नको नको, शुगर होईल शुगर. बघा आपल्यासाठी मस्त सोय केली. या साईडला रिंकू आहे.
घे रे बापू खा.
नाही, पोट भरलाय.
काय आवरा खालास?
जाम झालं जेवलू उलू.
पाया पड बाबू.
मामा आहे.
घे ना व्हिडिओ घे.
ती बघ.
चल चल जाऊ चल आपण चिनेरला जाऊ चल. जाऊ चल चिनेरला. जाऊ चल आपण.
इकडे बघ.
ये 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 बघ ये बघ. ये ये घे ये घे.
वाजव.
अरे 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 पडली घे.
घे का?